बदलापूरमध्ये आर एस एसवाल्यांची एक नामवंत शाळा, त्या शाळेमध्ये साडेतीन आणि चार वर्षाच्या दोन चिमुकल्यावर तिथला सफाई कामगार अत्याचार करतो आहे. खरं म्हणलं तर त्या ठिकाणी महिला असायला पाहिजे. अत्याचार केल्यानंतर हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला. आई वडील पोलीस स्टेशनला गेले, तेरा तास त्या पोलीस स्टेशनमध्ये होते. वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न त्यांनी केला. याचा संताप संपूर्ण बदलापूरमध्ये पसरला. सोशल मीडियावर हजारो अशा पद्धतीचे मेसेज यायला सुरुवात झालं आणि बदलापूरमध्ये लोकांनी बंडच केला. भारताच्या इतिहासामध्ये पंच्याहत्तर सालानंतर अकरा तास रेल्वे बंद असलेलं पहिल्यांदा मी बघत आहे. पंचवीस तीस हजार माणसं त्या रेल्वे ट्रॅकवर होते आणि त्यांची मागणी एकच आहे, शासनावर आमचा विश्वास नाही, प्रशासनावर आमचा विश्वास नाही, कोणावरही आमचा विश्वास नाही, फाशी द्या. याशी भयानक मागणी लोकांनी त्या ठिकाणी केलेली आहे. मुख्यमंत्र्याच्या अपिलाला लोक ऐकायला तयार नाही. स्वतः त्या ठिकाणी गिरीश महाजन तीन तास होते, कोणी ऐकण्याच्या परिस्थितीत नाही. शेवटी लाठीमार, अश्रुधूर याची चौकशी करण्याऐवजी आता लोकांना अटक करायला सुरुवात झालेला आहे. या संपूर्ण प्रकरणाची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, त्या आरोपीला फाशी मिळायला पाहिजे. या देशामध्ये कुठेही असा प्रकार घडता कामा नये. शासनाने स्वतःहून खुर्ची सोडली पाहिजे. या मागणी करता आणि संपूर्ण प्रकाराचा निषेध करण्याकरता महाविकास आघाडीच्या वतीनं चोवीस तारखेला महाराष्ट्र बंद आहे. सोलापूर बी बंद राहील. सोलापूर हे मार्शल लॉचं शहर आहे, सोलापूर हे श्रमिकाचं शहर आहे. त्या दिवशी महाविकास आघाडीच्या वतीनं सोलापूर शहरातल्या नागरिकांना, श्रमिकांना व्यापाऱ्यांना, दुकानदारांना, कॉलेजच्या व्यवस्थापकांना सगळ्याला आमचे हात जोडून विनंती राहणार आहे, चोवीसला कडकडीत बंद करा आणि ही प्रवृत्ती पुन्हा उफाळता कामा नये. केवळ बदलापूर नाही आहे, कलकत्त्यामध्ये सुद्धा अशी घटना घडली, ठाण्यामध्ये सुद्धा अशी घटना घडली, त्या ठिकाणी अकोलेला सुद्धा अशी घटना घडली. तासाला चार घटना घडू लागलेल्या आहेत. भयानक परिस्थिती महिलावर आहे.